सोलापुरातील भैय्या चौक ते मरीआई चौक दरम्यान असलेल्या रेल्वेच्या पुलाला शंभर वर्षे पूर्ण झाले म्हणून हा पूल धोकादायक म्हणून शिक्कामोर्तब केल्यानंतर या पुलावरून जाणाऱ्या जड वाहतुकीला पायबंद घालण्याचे प्रयत्न गेल्या पंधरा दिवसापासून सुरू आहेत. रेल्वे प्रशासनाकडून पहिल्या टप्प्यात दोन्ही ठिकाणी लोखंडी बार लावून हायटेक यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली होती. मात्र वाहनधारकांना हे बार पचनी न पडल्यामुळे वाहनांच्या धडकेत दोन्हीही ठिकाणी लावण्यात आलेले बार उद्ध्वस्त झाले. त्यानंतर मात्र रेल्वे प्रशासनाने आपला हुकमी एक्का बाहेर काढला आणि सोमवारी रात्री चक्क भैय्या चौक आणि मरीआई चौक या ठिकाणी दोन्ही बाजूच्या मार्गावर थेट रस्त्यामध्येच तीन तीन फुटाचे पोल जमिनीत पुरून आणि त्याला दोन्ही बाजूनी रेडियम लावून वाहनांचे स्पीड लिमिट शून्यावर आणले आहे. असे असले तरी मंगळवारी पहाटेपासून मात्र छोट्या वाहनधारकांची मोठी तारांबळ सुरू झाल्याचं दिसून येत आहे. साधी बैलगाडीसुद्धा या ब्रेकरमधून जाताना तिला अडचणीचा सामना करावा लागत आहे. एकाच वेळी वाहने त्या ठिकाणी थांबत असल्यामुळे आणि दोन उभ्या लोखंडी पोलमधून वाट काढताना वाहनधारकांचे मात्र कमालीचे हाल होताना दिसून येत आहेत. आता थेट जमिनीतच रेल्वे रोडाचे पोल खुपसून रेल्वेने आपले काम सोपे केले असले तरी शाळा आणि महाविद्यालयात जाणाऱ्या विद्यार्थ्यांसह छोट्या स्कूल बस चालकांना मात्र बराच वेळ या ठिकाणी थांबा करावा लागत असल्याचे चित्र दिसून येत आहे. चारचाकी वाहनं या दोन उभ्या पोलाच्या मधून जाताना लोखंडी पोल वाहनाला स्पर्श करणार नाही याची काळजी घेताना वाहनधारकांची कमालीची कसरत होत आहे. एकूणच National Highway Authority of India आणि सोलापूर महानगरपालिकेला वैतागून रेल्वेने चक्क रस्त्यावरच जमिनीत पोल लावून आपली सुटका करून घेतली आहे. वाहनधारक तसेच दुचाकी चालक यांची मात्र त्रेधा तिरपीट उडताना दिसत आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.